नमस्कार, मी अनिल तिवारी, maharashtacha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी maharashtacha Pudhari.
हे व्यावसायिक जे आहेत, किराणा स्टोअर असेल किंवा हे फूड्सवेअरचे काही शॉप असतील, हे सम्राट चौक परिसरामध्ये हे अतोनात जे झालेलं नुकसान आहे आणि ह्या व्यावसायिकांचे काय भावना आहेत तर ते आपण या ठिकाणी पाहू. साहेब, काय अडचणी आहेत आणि काय झाले हे तुमचे पाण्यामुळे जे हाल चालू आहे सध्या?
एक महिना झाला नवीनच दुकान ओपनिंग केलेलं आहे. सणात दसरा आणि दिवाळीचं सामान आम्ही भरलेलं आहे, शूज सगळे. पण ह्या नाली न काढल्यामुळे, साफसफाई नसल्यामुळे पूर्ण पाणी आत शिरलेलं आहे दुकानात आणि अतोनात दुकानदारचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः आपला हा जो काही माल आहे तर तो आता दसऱ्या या सणानिमित्त या ठिकाणी हा नवीन माल तुमच्या ह्याच्यामध्ये आणलेला आहे आणि एकंदरीत हे किती नुकसान या ठिकाणी या पावसामुळे तुम्हाला सहन करावं लागतंय आणि झालेलं आहे?
आता साधारण आपण दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या औचित्य साधून एक 2 ते 2.5 लाखाचा माल आपण भरला होता. लेडीज सेक्शन मध्ये भरपूर माल आपण खाली ठेवला होता. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आता हे जे काही खाली दिसतंय तर हे खालच्या भागातला जो काही माल होता आमचा तर तो इथं गुडघ्या इतकं पाणी होतं अक्षरशः इथं. तिथे गुडघ्याच्या पाण्यामुळे काय झालं, पूर्ण आमचं खालचा जो सेक्शन आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. साधारण एक 20-25 हजार रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे आमचं सध्या एका दिवसाच्या पावसामुळे हे सगळं.
बरं, नेमकं काय कारण आहे? समजा हे नाल्याची पण दुरावस्था आहे आपल्या बीडमध्ये आणि हे पाणी त्या नाल्यामध्ये बसत नाही आणि हे नाल्यातलं जे पाणी न बसल्यामुळे हे आपल्या शॉपमध्ये पाणी येते, दुकानमध्ये येते आणि आता ह्याचं छोट्या छोट्या तुमच्यासारख्या व्यावसायिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हो,
तर ही भरपाई जी आहे तर ती खूप प्रचंड आहे. आज तुम्ही हे 20, 25, 30 हजाराची भरपाई ही खूप प्रचंड आहे तुमच्यासाठी एक छोटे व्यावसायिक म्हणून या ठिकाणी काय?
तर सध्या सर आपण पूर्ण लोन वगैरे करून एक खालचं सेक्शन चालू केलं होतं आताच. तर हे नाल्या ज्या आहेत, नाल्याची सफाई झाल्या नसल्यामुळे आता हा आपला अंडरग्राऊंडचा गाळा आहे, हा वरतून दिसतोय आपल्याला. अंडरग्राऊंड गाळा असल्यामुळे काय झालं, नाल्या तुंबल्यानंतर पाणी पूर्ण आतमधल्या साईडला उलटलेलं आहे आणि अक्षरशः सर इथं गुडघ्या इतकं पाणी असं इथं दोन्ही दुकानामध्ये होतं इथलं.
आता प्रशासनाकडून काय अपेक्षा, तुम्हाला काय मदत करावं प्रशासनाने?
प्रशासनानं नाले सफाई वेळोवेळी करून जर दिली तर त्या इतकी मदत समजा आम्हाला दुसरी कुठली असू शकत नाही. नाले सफाई वगैरे वेळच्या वेळी जर झाली तर आपलं नुकसान जे आहे व्यावसायिकांचं, हे कसं आहे, जेवढा माल हा नुकसान होतो तो पूर्ण वापरात येतच नाही कधीच आपल्याला, तो अक्षरशः टाकून द्यावा लागतो तो. त्यामुळे मग जर नाले सफाई किंवा प्रशासकीय ज्या सोयी आहेत त्या जर व्यवस्थित दिल्या आम्हाला तर समजा ह्या गोष्टी पुढे उद्भवणारच नाही.
या ठिकाणी आपण पाहतायत, आपण समजून घेतलं की ज्या भावना आहेत व्यावसायिकांच्या आणि त्यांच्या दुःख वेदना ज्या आहेत तर ते या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि साधारणतः हे जे काही प्रकार घडतायत वारंवार, छोटा पाऊस आला किंवा आता तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये असेल, परभणी जिल्ह्यामध्ये असेल, ह्या ढगफुटीमुळे प्रचंड अतिवृष्टीमुळे या ठिकाणी भरमसाठ नुकसान होत आहे आणि या शेती व्यवसायाकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. परंतु या ठिकाणी शेतीमध्ये जे काही झालेलं नुकसान आहे शेतकऱ्यांचे आसू पुसण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या समुदायातील जे काही समाज सुधारक असतील, राजकीय नेते असतील, हे मदतीसाठी जात आहेत, त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देत आहेत. परंतु या ठिकाणी अशा बीड शहरातील छोट्या छोट्या व्यावसायिकांना या ठिकाणी जे काही नुकसान सहन करावं लागतंय आणि हे झालेलं जे नुकसान आहे तर त्यासाठीही प्रशासनाने आपल्या महाराष्ट्राच्या पुढारीवरून प्रशासनाला विनंती करण्यात येते की अशा सर्व छोट्या व्यावसायिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्याचे तात्काळ पंचनामे करावेत आणि छोट्या व्यावसायिकांनाही आर्थिक मदत जी आहे तर ती तात्काळ जाहीर करावी असं या ठिकाणी सर्व स्तरातून या छोट्या उद्योगाच्या व्यावसायिकांच्या सांगण्यावरून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती करत आहेत की निश्चितपणे तातडीने या ठिकाणी हे पंचनामे व्हावेत आणि तातडीने त्यांना मदत जाहीर करावी. महाराष्ट्राचा पुढारी नवनाथ खरात, मी यादव. या ठिकाणी आपण पाहताय दृश्य सम्राट चौक परिसरातील हे दृश्य आपण पाहताय. संपूर्ण दुकानमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि या ठिकाणी अतोनात या ठिकाणी व्यावसायिकांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी हे जे काही नुकसान आहे तर ते कधीही भरून न निघणारं हे नुकसान आहे. या ठिकाणी काकडे इंजिनियर्स अँड कन्स्ट्रक्शन, त्याचबरोबर या ठिकाणी metro shoes, ladies children's footwears हे जे दुकान आहे तर त्याच्यामध्ये प्रचंड पाणी शिरलेलं आहे आणि या ठिकाणी हे पाणी फक्त दुकानात नसून ह्या व्यावसायिकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. तर हे प्रामुख्याने आपण पाहतायत या ठिकाणी हे जे दृश्य जर तुम्ही पाहिलं तर हे छोटे छोटे आपल्या बीड जिल्ह्यातील आणि ह्या सम्राट चौक परिसरातील जे काही व्यावसायिक आहेत तर ह्या व्यावसायिकांनी या ठिकाणी कुठून तरी इकडून तिकडून बँकेकडून कर्ज काढून या ठिकाणी हे व्यवसाय उभे केलेले आहेत आणि आज ह्या नैसर्गिक आपत्तीने ह्या ढगफुटीच्या सदृश्य परिस्थितीमुळे या ठिकाणी बीडकरांना हे संकट जे आहे तर हे खूप भयावह संकट आहे, हे कधीही उभारी न देणारं संकट आहे. या ठिकाणी सर्व स्तरातून या ठिकाणी आपण पाहतोय, आम्ही ग्राउंडवर जाऊन या ठिकाणी रिपोर्ट घेतोय. या ठिकाणी ह्या सर्व व्यावसायिकांच्या मूळ समस्या काय आहेत आणि ह्या पाण्यामुळे पावसाच्या जे काही वेगवेगळ्या नाल्या ज्या आहेत तर त्या तुंबलेल्या आहेत. नाल्यामध्ये पाणी बसत नसल्यामुळे या ठिकाणी हे संपूर्ण व्यावसायिकांच्या दुकानमध्ये हे पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी आपण जाणून घेणार आहेत नेमकं काय आहे, त्यांचे दुःख काय आहे, त्यांच्या व्यथा काय आहेत, हे प्रत्यक्ष त्यांच्याकडून समजून घेणार आहेत. तुम्ही खाली या ना. हे व्यावसायिक जे आहेत, किराणा स्टोअर असेल किंवा हे फूड्सवेअरचे काही शॉप असतील, हे सम्राट चौक परिसरामध्ये हे अतोनात जे झालेलं नुकसान आहे आणि ह्या व्यावसायिकांचे काय भावना आहेत तर ते आपण या ठिकाणी पाहू. साहेब, काय अडचणी आहेत आणि काय झाले हे तुमचे पाण्यामुळे जे हाल चालू आहे सध्या?
एक महिना झाला नवीनच दुकान ओपनिंग केलेलं आहे. सणा दसरा आणि दिवाळीचं सामान आम्ही भरलेलं आहे, शूज सगळे. पण ह्या नाली न काढल्यामुळे, साफसफाई नसल्यामुळे पूर्ण पाणी आत शिरलेलं आहे दुकानात आणि अतोनात दुकानात दुकानदारचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः आपला हा जो काही माल आहे तर तो आता दसऱ्या या सणानिमित्त या ठिकाणी हा नवीन माल तुमच्या ह्याच्यामध्ये आणलेला आहे आणि एकंदरीत हे किती नुकसान या ठिकाणी या पावसामुळे तुम्हाला सहन करावं लागतंय आणि झालेलं आहे?
आता साधारण आपण दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या औचित्य साधून एक 2 ते 2.5 लाखाचा माल आपण भरला होता. लेडीज सेक्शन मध्ये भरपूर माल आपण खाली ठेवला होता. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आता हे जे काही खाली दिसतंय तर हे खालच्या भागातला जो काही माल होता आमचा तर तो इथं गुडघ्या इतकं पाणी होतं अक्षरशः इथं. तिथे गुडघ्याच्या पाण्यामुळे काय झालं, पूर्ण आमचं खालचा जो सेक्शन आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. साधारण एक 20-25 हजार रुपयापर्यंत नुकसान झालेले आहे आमचं सध्या एका दिवसाच्या पावसामुळे हे सगळं.
बरं, नेमकं काय कारण आहे? समजा हे नाल्याची पण दुरावस्था आहे आपल्या बीडमध्ये आणि हे पाणी त्या नाल्यामध्ये बसत नाही आणि हे नाल्यातनं जे पाणी न बसल्यामुळे हे आपल्या शॉपमध्ये पाणी येते, दुकानमध्ये येते आणि आता ह्याचं छोट्या छोट्या तुमच्यासारख्या व्यावसायिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हो,
तर ही भरपाई जी आहे तर ती खूप प्रचंड आहे. आज तुम्ही ही 20, 25, 30 हजाराची भरपाई ही खूप प्रचंड आहे तुमच्यासाठी एक छोटे व्यावसायिक म्हणून या ठिकाणी काय?
तर सध्या सर आपण पूर्ण लोन वगैरे करून एक खालचं सेक्शन चालू केलं होतं आताच. तर हे नाल्या ज्या आहेत, नाल्याची सफाई झाल्या नसल्यामुळे आता हा आपला अंडरग्राऊंडचा गाळा आहे, हा वरतून दिसतोय आपल्याला. अंडरग्राऊंड गाळा असल्यामुळे काय झालं, नाल्या तुंबल्यानंतर पाणी पूर्ण आतमधल्या साईडला उलटलेलं आहे आणि अक्षरशः सर इथं गुडघ्या इतकं पाणी असं इथं दोन्ही दुकानामध्ये होतं इथलं.
आता प्रशासनाकडून काय अपेक्षा, तुम्हाला काय मदत करावं प्रशासनाने?
प्रशासनानं नाले सफाई वेळोवेळी करून जर दिली तर त्या इतकी मदत समजा आम्हाला दुसरी कुठली असू शकत नाही. नाले सफाई वगैरे वेळच्या वेळी जर झाली तर आपलं नुकसान जे आहे व्यावसायिकांचं, हे कसं आहे, जेवढा माल हा नुकसान होतो तो पूर्ण वापरात येतच नाही कधीच आपल्याला, तो अक्षरशः टाकून द्यावा लागतो तो. त्यामुळे मग जर नाले सफाई किंवा प्रशासकीय ज्या सोयी आहेत त्या जर व्यवस्थित दिल्या आम्हाला तर समजा ह्या गोष्टी पुढे उद्भवणारच नाही.
या ठिकाणी आपण पाहतायत, आपण समजून घेतलं की ज्या भावना आहेत व्यावसायिकांच्या आणि त्यांच्या दुःख वेदना ज्या आहेत तर ते या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि साधारणतः हे जे काही प्रकार घडतायत वारंवार, छोटा पाऊस आला किंवा आता तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये असेल, परभणी जिल्ह्यामध्ये असेल, ह्या ढगफुटीमुळे प्रचंड अतिवृष्टीमुळे या ठिकाणी भरमसाठ नुकसान होत आहे आणि या शेती व्यवसायाकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. परंतु या ठिकाणी शेतीमध्ये जे काही झालेलं नुकसान आहे शेतकऱ्यांचे आसू पुसण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या समुदायातील जे काही समाज सुधारक असतील, राजकीय नेते असतील, हे मदतीसाठी जात आहेत, त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देत आहेत. परंतु या ठिकाणी अशा बीड शहरातील छोट्या छोट्या व्यावसायिकांना या ठिकाणी जे काही नुकसान सहन करावं लागतंय आणि हे झालेलं जे नुकसान आहे तर त्यासाठीही प्रशासनाने आपल्या महाराष्ट्राच्या पुढारीवरून प्रशासनाला विनंती करण्यात येते की अशा सर्व छोट्या व्यावसायिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्याचे तात्काळ पंचनामे करावेत आणि छोट्या व्यावसायिकांनाही आर्थिक मदत जी आहे तर ती तात्काळ जाहीर करावी असं या ठिकाणी सर्व स्तरातून या छोट्या उद्योगाच्या व्यावसायिकांच्या सांगण्यावरून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती करत आहेत की निश्चितपणे तातडीने या ठिकाणी हे पंचनामे व्हावेत आणि तातडीने त्यांना मदत जाहीर करावी. महाराष्ट्राचा पुढारी नवनाथ खरात, मी यादव.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.